sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शिवसेना भाजप युतीचा उमेदवार म्हणून मला नेरूर मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळालेली आहे. यापूर्वी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून नेरूर मतदारसंघात अनेक विकास कामे मार्गी लावण्यात आली. मी पण स्थानिकच असल्याने माझा विजय निश्चित आहे. अनेक कार्यकर्त्यांना मी मोठे केले, त्यामुळे मी विजयी होईल असा विश्वास नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय पडते यांनी व्यक्त केला आहे.
नेरूरमधून उभे आहात. सध्या नेरूरमधून एकंदरीत परिस्थिती पाहता तिकडे तिसरी आघाडी होण्याची सुद्धा शक्यता दिसून येते, काय सांगाल?
नेरूर शिवसेना भाजप युतीचे उमेदवार म्हणून मला त्या मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळालेली आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की त्या मतदारसंघामध्ये विजय हा माझा निश्चित आहे. कालच आमची शिवसेना भाजप युतीची मीटिंग रात्री नेरूळमध्ये झालेली होती. त्या मीटिंगमध्ये त्या मतदारसंघाचे माजी अध्यक्ष सन्माननीय रणजित देसाई, चारुदत्त देसाई, इतर सर्व कार्य कार्यकर्ते बीजेपीचे हे सर्व उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये असं ठरलं की काही जरी झालं तरी महायुतीची जे उमेदवार आहेत, तिन्ही उमेदवार दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे निवडून आणण्याचं कालच्या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे. कारण या मतदारसंघामध्ये सात ते सात सालामध्ये ते सात ते बारापर्यंत मी नेतृत्व केलेलं होतं. याच मतदारसंघाने मला जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळवून दिलेलं होतं आणि मिळालं म्हणजे अनेक विकास कामं माननीय आमचे विद्यमान खासदार माजी केंद्रीय मंत्री राणेसाहेब यांच्या माध्यमातून, आणि त्यावेळी पालकमंत्री राणेसाहेब होते, कोट्यवधीचा निधी या मतदारसंघात मी आणलेला होता. रस्ता, लाईट, वीज, पाणी म्हणजे गल्लोगल्ली आपल्या डांबरीकरणाने त्यावर विकास कामं झालेली होती. जिल्हा परिषदच्या ज्या योजना होत्या, मग महिला बालकल्याण असो, आरोग्य असो, कृषी असो किंवा आपल्या आरोग्य आपल्या कृषी कृषी असो, महिला बालकल्याण असो, समाज कल्याण असो, अनेक योजना त्या मतदारसंघामध्ये मी राबवलेल्या होत्या. वैयक्तिक लाभार्थी म्हणजे वैयक्तिक जे लाभ असतात, मग ते पाण्याचा पंप असो, सर्वसामान्य लोकांना घर दुरुस्ती असो, असंख्य कामं त्यावेळी मी त्या मतदारसंघामध्ये केलेली होती. ज्या ज्यावेळी चॅनलमध्ये पूर यायचे त्या त्यावेळी आजही म्हणजे कधी पूर आल्यानंतर त्या लोकांना पुरातून बाहेर काढून एका शाळेमध्ये ठेवून ज्या ज्यावेळी धान्य लागायचं किंवा ताडपत्र लागायचे ते स्वतः आम्ही त्या माझ्या माध्यमातून मी तिथे आणि पक्षाच्या माध्यमातून मी तिथे दिलेलं होतं. मग सरमळ असो किंवा चॅनल असो, त्यामुळे अनेक लोकांचे माझे आजही संबंध तिथे आहेत. ज्या ज्यावेळी आरोग्याच्या दृष्टीने सहकार्य लागेल त्या त्यावेळी मदत मी त्या लोकांना केली आहे. कवटी असो, चेंदवण असो, वालावल असो, सरमळ असो, नेरूळ असो, अनेकांचा वैयक्तिक लाभ जिल्हा परिषद दिला आणि वैयक्तिक पण मदत प्रत्येकाला आम्ही केलेली आहे.
समोर उभे आहेत ऑपोजिशन मध्ये. सकाळीच त्यांनी सांगितलं की गुरुच्या वाटा शिष्याला चांगल्या माहिती असतात आणि त्यामुळे स्थानिक उमेदवार असल्यामुळे आपला विजय निश्चित आहे, लोकांनी आपल्यालाच पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल?
मुळात स्थानिक उमेदवार, मी पण स्थानिकच आहे, माझं घर आहे तिथे, मी घरपट्टी भरतो नेरूळच्या ग्रामपंचायतीत, तुम्ही आजही जाऊन बघा, चांगल्या प्रकारे कर मी देतो, म्हणजे मी स्थानिकच आहे. दुसरं आपल्याला सांगू इच्छितो की बरेचसे लोक नेरूळमधले असो किंवा इतर मतदारसंघातले सगळ्यांच्या घरात कुडाळ आहेत. आता विद्यमान जे आता जे उभे राहिले आहेत ते स्थानिक स्थानिक म्हणतात, ते राहत आहेत कुडाळमध्ये. मग मला तुम्ही सांगा की बाहेरचे उमेदवार कसे आधी होऊ शकतो? बाहेरचा उमेदवार असेल तर जर समजा कर्नाटक केरळमधून जर आणला असता तो बाहेरचा उमेदवार, हे काय बाहेरचे उमेदवार नाही, आम्ही पण स्थानिकच आहोत. ज्या ज्यावेळी अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही संपूर्ण कुडाळ तालुक्यामध्ये, आजही आपल्याला सांगू इच्छितो, कुडाळमध्ये नऊ मतदारसंघात आहेत, नऊ मतदारसंघात संजय पडतेंचे संबंध आहेत, कार्यकर्ते आजही माझे आहेत आणि बऱ्याच कार्यकर्त्यांना मी मोठं केलेलं आहे. आजही जे सांगताय गुरु आणि शिष्य, त्यांना विचारलं तुम्ही कुठे होता आणि आता कुठे गेलात आणि कोणामुळे गेला, एवढंच सांगतो, बाकी काही मला बोलायचं नाहीये. विजय माझा निश्चित आहे.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.